विधानसभा निवडणूक आणि आपापसातील मतभेद यामुळे काही नेत्यांच्या पक्षांतराच्या चर्चा राजकीय वर्तुळात सध्या सुरू आहेत. आता विधान परिषदेचे माजी सभापती आणि अजित पवार गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांनी साताऱ्यात त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना तुतारी हाती घेण्याचे संकेत दिलेत. याचं कारण म्हणजे रामराजे नाईक निंबाळकर यांनी अनेकदा माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि भाजप नेते जयकुमार गोरे यांच्या विरोधातील नाराजी उघड उघड व्यक्त केली आहे. तसंच त्यांनी या दोन्ही नेत्यांची पक्षातील वरिष्ठांकडे तक्रार देखील केली आहे. त्यामुळे वरिष्ठांनी जर आता या तक्रारीची दखल घेतली नाही तर पुढील काळात हाती तुतारी घेऊ असा इशाराच त्यांनी दिलाय. कार्यकर्त्यांशी संवाद साधताना रामराजे नाईक निंबाळकर म्हणाले की रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांच्या साथीदारांनी फलटण मधल्या गल्लोगल्ली जी दहशत निर्माण केली आहे त्याचे जे प्रकार चालू आहेत त्यांच्या विरोधात आपण तक्रार केली आहे. त्यावर वरिष्ठांनी कारवाई करावी. रणजित निंबाळकर आणि त्यांच्या साथीदारांच्या दहशतीला भारतीय जनता पार्टीनं सत्तेतून स्थान देऊ नये. तक्रारीबाबत आपण वरिष्ठांशी चर्चा करू, असं एक तास वेगळा कार्यक्रम घेऊ आणि हा विषय संपवून टाकू. जर आपल्या तक्रारीची दखल घेतली नाही, आपल्या तक्रारीमुळे कोणताही फरक पडला नाही तर आपल्याला तुतारी वाजवायला असा कितीसा वेळ लागतोय, अजून काही बोलायचं बाकी आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थितांना केला. रामराजे नाईक निंबाळकर शरद पवार यांच्या संपर्कात असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून होत्या. त्यातच आता या सूचक वक्तव्यामुळे रामराजे नाईक निंबाळकर लवकरच अजित पवारांची साथ सोडून शरद पवारांकडे परततील अशी चर्चा सुरू आहे. रामराजे नाईक निंबाळकर दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस अशी सहा वर्ष विधान परिषदेचे सभापती राहिलेत. खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर यांची कट्टर विरोधक अशी ओळख आहे. आता रामराजे नाईक निंबाळकर यांच्या तक्रारीची अजित पवार आणि महायुतीतील वरिष्ठ नेते दखल घेतील की समरजित घाटगे यांच्यानंतर आता रामराजे नाईक निंबाळकर हे देखील शरद पवारांच्याच वाटेवर जातील हे लवकरच स्पष्ट होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.